नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी निसर्गाने प्रचंड नुकसान केलेलं आहे आता शेतकऱ्यांना फळे भोगा असं वक्तव्य भाजप नेते पाशा पटेल यांनी नुकतंच केले त्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी पाशा पटेल यांना सुनावलं आहे पाशा पटेल आणि मी शरद जोशींच्या विद्यापीठातील विद्यार्थी आहोत त्यामुळे पाशा पटेल यांना आपण जे बोलत आहात ते मान्य आहे का जे बोलत आहे ते त्यांना रुजतंय तरी का असा सवाल राजू शेट्टी यांनी केला खरंतर पाशा पटेल यांच्यासारख्या नेत्यांना अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे अत्यंत आश्चर्य आश्चर्यजनक आहे कारण मी स्वतः आणि पाशा पटेल हे शरद जोशींच्या विद्यापीठातले विद्यार्थी आहोत शेतकरी चळवळीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे त्यांनी स्वतःचीच पंचवीस वर्षापूर्वीची भाषणं आठवून बघावीत आणि मग ती बरोबर का हे बरोबर एकदा आतल्या आवाजाला विचारावं त्यांची त्यांचा आतला आवाज त्यांना साथ देत नाही म्हणून तर ते आकांडता डव करायला लागलेले आहेत शरद जोशींनी काय शिकवलं पाशा पटेलना त्यांनी जरा उजळणी करून बघावं शरद जोशी सांगायची की शेतकऱ्याला कुणाच्या दयेची गरज नाही कुणाची कुणाच्या भिकेची गरज नाही पण शेतकऱ्यांना दारिद्र्यात खितपत राहावं म्हणून शेतकऱ्याच्या उरावर सरकार बसलेलं आहे ते उठलं पाहिजे शेतकरी समर्थ आहे स्वतःचे प्रश्न सोडवायला आज आज स्थिती काय आहे शेतकऱ्याला चारी बाजूनं बंदिस्त करून ठेवलेलं आहे बाजारपेठ शेतकऱ्याच्या मर्जीवर नाही चालत तर सरकारच्या चा इशाऱ्यावर चालते जेव्हा भाव वाढतात तेव्हा सरकार निर्यातीवर बंदी घालतं आयात करतं निर्यात शुल्क वाढवतं आणि अशा प्रकारच्या माकड चेष्टा करून शेतकऱ्याला बाजारातला भाव मिळून देत नाही आणि जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते भाव पडतात तेव्हा सरकार शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडत आणि त्यामुळं अशा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्याची क्षमता शेतकऱ्यांच्या मध्ये राहत नाही आणि म्हणून सर शेतकरी सरकारकडून मदतीची अपेक्षा करण्याचा हकदार आहे एवढी साधी गोष्ट जर पाशा पटेलना कळत नसेल तर त्याने मला असं वाटतं की शेतकरी चळवळीमध्ये जे दिवस घालवले ते वाया घालवले आता पाशा पटेल शेतकरी संपला असं वाटतं त्यांच्यामधला कार्यकर्ता जो होता त्या कार्यकर्त्यालाच त्यांनी विचारावं की भूमिका आपली कुठली बरोबर आहे कृषी मूल्य आयोगाचे राज्याचे ते प्रमुख आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपणच केलेलं वक्तव्य योग्य आहे का नाही वैश्विक तापमान वाढीमुळे संकट आलं काय तर शंभर टक्के आलेलं आहे पण वैश्विक तापमान वाढीला शेतकरी जबाबदार आहे का अजिबात नाही निसर्गाचे लचके ज्यांनी तोडले ते नामानिराळे झाले मग निसर्गाचा कोप एकट्या शेतकऱ्यांना का सण करावा एवढी साधी गोष्ट आहे समाज म्हणून सगळ्यांची जबाबदारी आणि समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून सरकारची जबाबदारी आहे आणि म्हणून सरकारनं नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्यांचं नुकसान झालंय ते भरून देणं ही सरकारची जबाबदारी आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा